आणि गाईज बघा, हा इथे market आहे आणि ह्याच्या समोरच इथे हायवे जातो इथनं. किती मोठा बाजार आहे ते पण पूर्ण क्लिअर लिहिलेलं बघा, Wholesale आणि Retail व्यापारी.
हा आणि आपला मैदा आटा, बेसन आटा, कॉर्नफ्लॉवर आटा.
So hello and good afternoon guys, तुम्ही बघू शकता आपण आज आलेलो आहोत वाशीच्या मार्केटमध्ये. इथे कडधान्याचे खूप मोठं market आहे आणि आपण लग्नासाठी सामान बांधण्यासाठी इकडे आलेलो आहोत. तरी बघूया कसा हा अनुभव आहे आणि आपण बघू कसा कुठला कडधान्य कुठला चांगल्या प्रकारे कडधान्य मिळतो, कसे कडधान्य मिळतात ते पूर्ण बघूया. बघू शकता तुम्ही पाठीमागं पूर्णपणे market बघा कसे गाले गाले आहे आणि आतमध्ये ना असं खरं market भरतो यांचा, फुल मजबूत असं आहे बघा.
A few moments later.
बघा कसा आतमध्ये बाजार आहे बघा, कांदा लसूण मिरची पासून सगळं.
हा आणि आपला मैदा आटा, बेसन आटा, कॉर्नफ्लॉवर आटा, रवा.
बेसन सांगितलंय ना.
बेसन सांगितलं. हा, आता मैदा.
बघा गाईस किती मोठा बाजार आहे बघा, पूर्ण नजर जात नाही एवढा मोठा लांब आहे.
आता घेऊन चालले ना तुम्ही?
पूर्ण किती मोठा आहे बघा.
हा, लेडीज घेऊन जाऊ.
आणि आपण इथे आता सामान भरायला दिलेलं आहे आणि वेट करतो, एक तासात होईल बोलले. आज आपलं सामान भरायला दिलेलं आहे आणि आपण आता राऊंड मारत आहोत बाजाराचा. बघा पूर्णपणे ड्रायफ्रुट्स, थंडा बिंडा, तांदळांचे प्रकार बघा किती, बासमती बिर्याणी, बासमती खजूर, इकडे मिरची आहे, ते परफ्यूम. बघूया कितीपर्यंत जाते ते, तेवढं जाऊया आपण.
अगरबत्ती, कापूर.
अंजीर बिंजीर तेल बिल पूर्णपणे Wholesale भावात, भांडे बिंडे. किती मोठा बाजार आहे ते पण पूर्ण क्लिअर लिहिलेलं बघा, Wholesale आणि Retail व्यापारी. एकदा बाहेर जाऊन बघूया.
आता बाहेर आलो आपण. आणि गाईज बघा, हा इथे market आहे आणि ह्याच्या समोरच इथे हायवे जातो, इथनं vashi हायवे इथनं समोरून जातो. आणि हा आतमध्ये पूर्णपणे market आहे पूर्ण. बघा पूर्ण लास्टपर्यंत बघा किती मोठं market आहे. आपले तरी आता अर्धी kharedi झालेली आहे, सामान भरायला दिलेलं आहे. बघूया अजून आपल्याला घ्यायचं आहे. आपण इथे टेम्पो आणि टू व्हीलर घेऊन आलो होतो, तर टू व्हीलर आपण पुढचं सामान बघूया कुठे भेटते काय. म्हणजे भेटणारच, पण ते वेगवेगळे काही ठिकाणी आहेत आपले. म्हणजे प्रत्येक सामान कसं किराणा मालाचं वेगळं आणि काही पत्रावळी बित्रावळी असं पण घ्यायचं आहे, म्हणून चला पुढे शोधूया.
1 hour later.
तर गाईज आता आपण आलेलो पत्रावळी न्यायला. आणि हा पत्रावळीचं दुकान बघा, हा समोरच इथे market आहे. हा हे इथे market, तिथनं आपण सामान भरला तो आणि त्याच्याच गेटच्या समोर इथं पत्रावळी आपण घेतलेले आहेत, खूप रिजनेबल रेटमध्ये, Wholesale भावात.